तीन वेळेस निवडून आलेले साहेब आपल्या आशीर्वादानं.
शांतपणे बोला ना, तुम्ही माझ्याशी बोलायला आले ना? नाही, माझ्याशी बोलायला आले ना, त्यांना काय बोलणार ते माहिती आहे.
नाही नाही थांब.
मग शांतपणे बोला.
दादा, आमची एक विनंती.
तर आपण एक- एक- एक साहेब, आपण दोन ते तीन हजार कोटी रुपये अहमदपूर आणि चाकूरला दिल्यामुळं बाबासाहेब पाटील पुन्हा एकतीस हजार पाचशे मतांना निवडून आले. कंटिन्यू तिसरी वेळेस त्यांची टर्म आहे.
आणि आता आरक्षण पडणार आहे.
तर आम्हाला इच्छा अशी आहे, आम्हाला अशी आम्हाला
नाही, हे बोलल्यावर असलं म्हणलं तर चालत नाही मला. त्यांचं होऊ दे, मग तुझं ऐक.
तर आमची सर्वांची चाकूर अहमदपूरची इच्छा आहे की यावेळेस आपण मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन अहमदपूर चाकूरचा सन्मान करावा, एवढी सर्वांची विनंती आहे.
बोला.
दादा, मी ओबीसीचा कार्यकर्ता आहे. शिवाजी खांडेकर माजी सभापती आणि क- मार्केट कमिटीचा संचालक. ओबीसी मतदारापैकी साठ टक्के ओबीसीनं आपल्या अ, पाठीशी खंबीरपणे उभा टाकली अहमदपूरला. आणि आता आ- आरक्षण प- पडणार आहे आमच्या मतदारसंघावर राखीवचं. त्याच्यामुळं बाबासाहेब पाटील साहेबाला एवढी एवढीच वेळेस चान्स आहे की आपण यावेळेस मंत्रिपद देऊन आम्हाला आमच्या पाठीवर मायाचा थाप मारावा, एवढीच विनंती करतो दादा.
दादा,
आम्ही पडत्या काळात देखील दादा तुमच्या सोबतच राहिलो, पण एवढी वेळेस विनंती करा दादा.
दादा, मुस्लिम समाज की ओर से. दादा, चाकूर तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतोय, आपण गेल्या महिन्यात दोन वेळेस साहेबाच्या प्रेमाखातर आलात आणि आमची ऊर्जा सर्वांची वाढवली, साहेबाला सुद्धा एक
दादा,
बोल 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 बोल
हत्तीचं बळ दिलं. त्यामुळे आम्ही सर्वांनी ताकदीने तिथं इलेक्शन लढवलं दादा, आणि चांगल्या पद्धतीने आम्ही यश संपादन तुमच्या आशीर्वादाने केलेलं आहे आणि तुमचं आमच्या साहेबावर प्रेम आहे हे आम्हाला सुद्धा माहिती आहे.
ये बाद में बाद में ये बाद में बात करो खाली रोको, बाद में
पण आमची कळकळीची विनंती आहे की यावेळेस मंत्रिमंडळात साहेबाला स्थान द्यावं, एवढीच
बोला ना, बोला.
मागे ज्यावेळेस झालं ना तेव्हा
आमची विनंती. चला, सगळे ग्रुपमध्ये थांबा, एक फोटो घ्या.
नहीं, एक मिनट, बोलना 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 ना बोलना.
मंत्रिमंडळाचा विस्तारच झाला नाही. बहुतेक करणार होतो की त्यावेळेस पुन्हा, कारण पहिल्यांदा आपण दहा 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 घेतले गेले, पण नंतर काय ते राहून गेलं, ते राहून गेलं. आता अजून आपलं कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री वगैरे. आता पहिल्यांदा काल बाबासाहेबांनी सगळ्यांनी नेता निवड माझी इथं केलेली आहे. काल रात्री संध्याकाळी मला वाटतं शिवसेनेनी एकनाथरावांची केलेली आहे. आज बहुतेक भाजपवाले करतील. मग नंतर आम्ही तिघं बसू, इतरांशी पण चर्चा करून पहिल्यांदा मंत्री म्हणजे अस्तित्वात कसं येईल ते बघू आणि मग त्याच्यानंतर मंत्रिमंडळ अशा पद्धतीनं. मला काल बाबासाहेब पण बोलले, ते मीटिंगला आले होते तेव्हा त्यांनी पण सांगितलं की दादा असं असं आहे. मागच्या काही त्यांनी माझे दाखले दिले त्यांनी, त्याबद्दल आम्ही ज्यावेळेस मंत्रिमंडळ करणार आहे त्यावेळेस विचार त्या ठिकाणी किती खाती आपल्याकडे आहेत, किती मंत्रिपद
दादा, तेवढंच करावं.